शेतकरी मित्रांनो रामराम मी अक्षय दीपा सीड्समध्ये तुमचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे. आज आपण वैजापूर जिल्हा छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी आलेलो आहे दादांची मुलाखत घेण्यासाठी की त्यांना दीपा नक्षत्र हे कांदा बियाणं कसं वाटलं. तर आता तुम्ही माझ्या हातात हा कांदा बघू शकता. या कांद्याची क्वालिटी अशी आलेली आहे. आत्तापर्यंत दादांचं म्हणणं होतं की आम्ही शेती करत होतो, आम्हाला चांगली क्वालिटी भेटत नव्हती. तर आता यावर्षी त्यांनी केलेलं आहे, त्यांचा कांदा एकदम चांगला आलेला आहे. यामागं त्यांची मेहनत पण आहे. तर बोलूया आपण डायरेक्ट दादांसोबत की त्यांना काय वाटतं. दादा रामराम.
राम राम.
तुमचं नाव गाव सांगा.
नाव संतोष वसंत जगताप तालुका वैजापूर जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
हं. तुमचा फोन नंबर
शहात्तर वीस अडतीस झिरो पाच त्रेचाळीस.
बरं तुम्ही यावर्षी कोणता कांदा बियाणे घेतले
नख दीपाचं नक्षत्र घेतला होता.
हं.
मी बाकीचे पण वापरले पण मग उगवण क्षमता अजिबात त्यांची झालीच नाही.
हं.
नंतर मी नक्षत्र आणलं पण एक नंबर.
हं.
न उगवण क्षमता बी चांगली झाली आणि क्वालिटी बी चांगली आली.
क्वालिटी चांगली आहे. म्हणजे याच्या अगोदर तुम्ही शेती करत होते त्यावेळेस तुम्ही असा कांदा बघितला होता का कोणत्या कंपनीचा हं.
असा तर मी बघितलाच नव्हता आणि इतका कलर आज आजपर्यंत बघितलं नाही मी.
बरं बरं आता हा किती ट्रॉली तुम्ही स्टोरेज करताय या कांद्याची
आता कमीत कमी आता दोनशे क्विंटल
दोनशे क्विंटल म्हणजे स्टोरेज करणार आहे आता तुम्ही तर आजची तुमची तारीख किती आहे चार एप्रिल चार एप्रिल दोन हजार पंचवीस चार एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी दादा हे कांदा स्टोरेज करताय.
स्टोरेज करणार आहे आता. चार चार दोन हो, चार पंचवीस.
आता बघू ज्यावेळेस दादा कांदा काढतील तो एक महिन्याने, दोन महिन्याने, तीन महिन्याने कधी काढतायत तो, तर त्यावेळेस आम्ही परत येऊन आणि तुमची मुलाखत घेऊ. तर आतापर्यंत तुम्हाला कांदा कसा एकदम क्वालिटी वाटला का आमचा?
क्वालिटी एक नंबर.
म्हणजे पत्ती वगैरे कशी वाटली कांद्याची
एकदम म्हणजे डबल पत्ती पण आणि कलर बी एक नंबर आहे.
बर म्हणजे याच्या अगोदर तुम्ही असा कांदा बघितला बरोबर म्हणजे तुमच्या जमिनीमध्ये कांदाच येत नव्हता मुळातच
बघितलाच नाही बघितलाच नाही. कांदाच येत नव्हतं म्हणजे डायरेक्ट करपून जायचे पण यावेळेस हे टाकलं नंबर एक कांदा आला.
बर हा बरोबर म्हणजे तुम्ही समाधानी आहात का दीपा नक्षत्र लावून
समाधानी आहे. एक नंबर समाधानी याविषयी.
हम्म. बरं शेतकरी बांधवांना काय सांगाल तुम्ही
शेतकरी बांधवांनी एकच सांगत दीपाचं नक्षत्र शंभर टक्के वापरायचा काहीच अडचण नाही.
हम्म. बरं तुमचा पहिला वर्ष आहे तरी तुम्हाला अनुभव आलेला आहे बर तर शेतकरी मित्रांनो, जसं की तुम्ही बघितलंय की दादांचा अनुभव कसा आलेला आहे.
अनुभव चांगलाच येईल.
त्यांनी दीपा नक्षत्र लावलेलं होतं. त्यांचं पहिल्या वर्षीसुद्धा त्यांचं पहिल्याच वर्षी त्यांना खूप घनदाट अनुभव आलेला होता. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि खाली दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून बियाण्याची पूर्ण जानकारी घ्या. धन्यवाद.